नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल. वरोरा खांबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
साक्री सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल. मंठा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तावीस रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सतराशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे साठ रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. भंडारा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल.
फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. तरी होते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.